शासकीय रुग्णालयातून नवजात अर्भक पळवून नेण्याच्या घटना अधूनमधून घडतच असतात. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातही अशीच खळबळजनक घटना घडली. सटाणा शहरातून सुमन अब्दुल खान ही महिला प्रसूतीसाठी 29 डिसेंबरला रुग्णालयात दाखल झाली होती. दुसऱ्याच दिवशी तिनं मुलास जन्म दिला. 5 दिवस राहिल्यानंतर शनिवारी सकाळी डिस्चार्ज मिळणार असल्यानं खान परिवार आनंदात होता. दरम्यान सर्व कागदपत्र पूर्णत्वास नेण्याची धावपळ सुरू असताना एका अनोळखी महिलेनं मदत करण्याचा बहाणा करत सुमन अब्दुल खान हिच्याकडील बाळ ताब्यात घेऊन पोबारा केला. या प्रकारानं सुमन रडवेली झाली होती.
कुछ भी नहीं सर, वो मेरे बच्चे को खिला रही थी ना, बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ, बस वो चोरी करके लेके भाग के चली गई.
अच्छा, कौन है, उसको पहचानते क्या तुम?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी.
अच्छा, क्या बोली?
बोली, आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को.
ही माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस रुग्णालयात दाखल झाले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून त्या दिशेनं तपास सुरू असल्याचं स्पष्ट केलंय.
29/12 रोजी एक महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या बाळंतीण महिलेच्या मिस्टरला 2 दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ते बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपून ती बाळाची चोरी करून निघून गेली.
काय आता सर नेमकं CCTV?
आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. बाकी CCTV वगैरे त्यावरून तपास चालू आहे.
जिल्हा रुग्णालयात घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. ज्या महिलेनं बाळ पळवून नेलं ती 2 दिवसांपासून अब्दुल खान यांच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करत होती. मात्र अनोळखी असल्यानं खान परिवारानं तिच्याशी संबंध प्रस्थापित केले नाहीत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.